नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. खानदेश भूमी पारोळा तालुक्यातील राजवड येथे अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या राष्ट्रीय संघटनेतर्फे 2 दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन 8 आणि 9 मार्च रोजी राजवड येथील शबरी फॉर्म येथे संपन्न झाले. यावेळी पत्रकार दादासाहेब काळे यांना शहीद भगतसिंग योद्धा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते अधिवेशनात सन्मान करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील आदर्श गाव राजवड, तालुका पारोळा येथे महिला दिनाचं औचित्य साधत अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती व ब्रिक्स ह्युमन राईट्स मिशन या राष्ट्रीय संघटनेतर्फे 2 दिवसीय राज्यस्तरीय अधिवेशन 8 आणि 9 मार्च रोजी राज्यस्तरीय अधिवेशन थाटात संपन्न झालंय. यावेळी फुलंब्री तालुका दैनिक न्याय टाइम्स आणि NTV प्रतिनिधी पत्रकार व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती मराठवाडा अध्यक्ष दादासाहेब काळे यांनी अनेक भ्रष्टाचार उघड करीत पंचायत समिती माहिती अधिकारात अधिकाऱ्यांना दंडापर्यंत कारवाई केली आहे. संभाजीनगर येथील एका लॉजवर चालणाऱ्या अवैध वेश्या व्यवसाय याबाबत स्टिंग करून कारवाईसाठी पाठपुरावा केला. अतिक्रमण करणारे ग्रामपंचायत सदस्य यांच्याबाबत तक्रारी करून प्रकरण लावून धरलं. अनेक आंदोलने त्यांनी केली. याची संघटनेने दखल घेऊन अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेतर्फे त्यांना शहीद भगतसिंग वीर योद्धा राज्यस्तरीय पुरस्काराने अधिवेशनात सन्मानित करण्यात आलं. प्रशस्तीपत्र, शॉल, पुष्पमाला, स्मृतिचिन्ह असं पुरस्काराचं स्वरूप होतं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे भगवान आसाराम महाराज, अरुण देशमुख, पुष्पलता पाटील, ॲडव्होकेट राणीताई स्वामी, सोनलताई पाटील, सनाताई शेख, निर्मलाताई बुल्ले, सारिकाताई नागरे, भाग्यश्री पाटील, अमोल भागवत, हितेश दाभाडे, फेरोज शेख, प्रदीप जगताप, प्रवीण ठाकरे, कृष्णा वाघ, दिलीप गवळी, साजिद पठाण, सुधाकर जेठे, सुनील वैद्य यांनी काळे यांचं अभिनंदन केलंय. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रवीण खंडे, फुलंब्री. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.